आज दिनांक पंधरा पाच दोन हजार चोवीस रोजी सांगली जिल्हाधिकारी कार्यालयात नियोजन समिती सभागृहात येथे माननीय डॉ राजा दयानिधी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली पूर्व तयारीसाठी आपत्ती व्यवस्थापन आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती सदर बैठकीस माननीय संदीप घुग सांगली पोलीस अधीक्षक माननीय तृप्ती दोडमेसे मुख्य कार्यकारी अधिकारी सांगली जिल्हा परिषद माननीय शुभम गुप्ता आयुक्त तथा प्रशासक सांगली मिरज आणि कुपवाड महापालिका यांच्या उपस्थितीत बैठक संपन्न झाली आहे यावेळी सांगली मिरज आणि कुपवाड महापालिका यांनी आपत्ती व्यवस्थापन कार्यप्रणाली मार्गदर्शक पुस्तिकेचे अनावरण माननीय राजा दयानिधी जिल्हाधिकारी यांच्या हस्ते करण्यात आले आहे सदर एसओपी बाबत सविस्तर माहिती माननीय आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांनी दिली आहे सदर बैठकीस माननीय निवासी उपजिल्हाधिकारी श्रीमती ज्योती पाटील माननीय अतिरिक्त आयुक्त मनपा रविकांत अडसूळ जिल्हा आपत्ती व्यवस्थापक रफिक नदाफ सिस्टीम मॅनेजर तथा मनपा विशेष कार्यकारी अधिकारी आपत्ती व्यवस्थापन विभाग नकुल जकाते तसेच विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते